कामगार नेते आणि Maharashtra कर्मचारी युनियन संलग्न इंटक आणि I T F अध्यक्ष Ravindra Sawant यांच्या पुढाकाराने कोपरखैरणे येथील घनकचरा व्यवस्थापन कचरा वाहतूक युनिट इथे Maharashtra कर्मचारी युनियन संलग्न इंटक I T F यांच्या माध्यमातून सानपाडा पामबीच विभागातील सूरज हॉस्पिटल, दाताचे डॉक्टर स्वप्नील भागवत, डोळ्यांचे centre for sight hospital Nerul यांच्या सहकार्याने Navi Mumbai महानगरपालिका प्रशासनातील घनकचरा विभागातील कचरा वाहतूक कंत्राटी कर्मचारी आणि A G Enviro infra project private limited कंपनीचे कर्मचारी यांच्यासाठी आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या प्रसंगी स्वतः Maharashtra कर्मचारी युनियन संलग्न इंटक आणि I T F अध्यक्ष Ravindra Sawant हे स्वतः उपस्थित होते. तसंच कंपनीचे व्यवस्थापक उपाध्याय, सचिव मंगेश गायकवाड, युनिट अध्यक्ष Ravikumar Rathod, N M T unit अध्यक्ष नितीन गायकवाड, जितेश तांडेल यांच्यासह युनियन पदाधिकारी उपस्थित होते. घनकचरा विभागातील कचरा वाहतूक कर्मचारी जीविताशी खेळून नवी मुंबईकरांना सेवा उपलब्ध करून देतात. दररोज कचरा संकलन करणं, वाहतूक करणं आदी कामं हे कर्मचारी नियमित करत असले तरी ते स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतात. त्यावेळी त्यांच्या आरोग्याची काळजी घेणं आवश्यक असल्याने Maharashtra कर्मचारी युनियनच्या माध्यमातून या आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात घनकचरा विभागातील कचरा वाहतूक कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी शिबिरात कर्मचाऱ्यांसाठी मोफत E C G, blood sugar, मानसिक विकार, मणक्याचे आजार, मेंदूचे आजार, एक्सरे, नेत्र तपासणी, दंत तपासणी आदी विविध तपासण्या करण्यात आल्यात. या शिबिरात सहभागी झालेल्यांची तपासणी करून संबंधितांना मोफत गोळ्या, औषधं देण्यात आली आहेत. यावेळी कामगार नेते Ravindra Sawant आणि युनियनचे सचिव मंगेश गायकवाड यांनी शिबिराच्या आयोजनामागील उद्देश स्पष्ट केला आहे.
Maharashtra कर्मचारी युनियन संलग्न इंटक आणि I T F London मान्यताप्राप्त संघटना आहे.
आणि I T एफशी संलग्न आहे. जवळजवळ वर्षभर झालं ह्या घनकचरा विभागातील सर्व कर्मचारी, बरेचसे कर्मचारी आमच्या संघटनेत आले. आपण पाहता की आपल्या घरातला कचरा, ओला सुका कचरा वेगळा करणं आणि गाडीत भरणं आणि हे पूर्ण पावसाळ्यामध्ये हे पूर्ण रात्रंदिवस हे आपल्या जनतेची सेवा करत असतात. खरी सेवा हे करतात. आज Navi Mumbai महापालिकेला जो पण पारितोषिक भेटलं ते यांच्या जीवावर भेटलं. आज हे ह्यांचं जीवन किती कष्टाचं जीवन आहे आपण पाहता की आपण घाणीमध्ये हे लोक काम करत असतात. कचरा उचलण्यापासून ड लोडिंग करण्या पण गाडी खाली करण्यापर्यंत सकाळी पहाटे चार वाजल्यापासून ते संध्याकाळपर्यंत काम करत असतात. त्या धकाधकीच्या जीवनामध्ये त्यांना स्वतःकडे लक्ष द्यायला वेळ नसतो आणि आज परिस्थिती फार कठीण आहे, कुटुंब त्यांच्यावर अवलंबून असतं. तर आमच्या संघटनेच्या माध्यमातून सारखे उपक्रम काही ना काही ते चालू असतात. त्यावेळेला आम्ही ह्यांच्यासाठी खास हे मोफत औषधं वगैरे मोफत आम्ही त्यांना देतोय सूरज हॉस्पिटलच्या माध्यमातून. आणि डॉक्टर स्वप्नील आहे, दंतचिकित्सा आणि डोळ्यांची तपासणी, ह्या सगळ्या तपासणी आम्ही का ह्या मोफत आज इथे ठेवलेल्या आहेत. आणि आपण बघतात की उत्स्फूर्तीने लोक त्याचा लाभ घेतात. आज आपण प्रायव्हेट हॉस्पिटलला जरी कुठल्याही प्रायव्हेट डॉक्टरकडे जरी गेलो, शंभर दोनशे रुपये ते पाचशे रुपये द्यावे लागतात आणि त्यांना पगार किती अठरा आणि वीस हजार असतो. आणि दुसरी गोष्ट, जर महापालिकेमध्ये जर पाठवा जायचं म्हटलं त्यांना कामावरून जायला वेळ नसतो, कारण सकाळची ड्युटी परत ओ पी डी एक वाजता बंद होते. मग ऐन वेळेला धावपळ काय ना काय सगळे असल्यामुळे मुलांचं कडे लक्ष देणं, कुटुंबाकडे लक्ष देणं, त्यांना डॉक्टरकडे जाण्याचं ते टाळतात. आज ई सी जी सारखं ई सी जी पण आम्ही इथे मोफत ठेवलं आहे. व्यसनमुक्ती केंद्र इथे एक आम्ही चालू करण्यासाठी प्रयत्न आम्ही करणार आहे. आणि I I T एफच्या माध्यमातून वाहन चालकांना प्रशिक्षण पण आम्ही देणार आहोत. म्हणजे संघटना काही ना काहीतरी उपक्रम राबवत असते आणि कर्मचारी टिकला तर संघटना टिकेल. म्हणून आम्ही ह्या कर्मचाऱ्यांच्यासाठी संघटना पूर्ण कर्मचाऱ्यांच्या बाजूने उभे राहून त्यांच्या प्रत्येक कुटुंबाच्या सुखदुःखाला ही संघटना आमची Maharashtra कर्मचारी युनियन ही त्यांच्या बरोबर असणार आहे. आणि असेच आमचे उपक्रम सातत्याने आम्ही राबवत राहणार आहोत.
कामगारांचा आरोग्य हे चांगलं राहावं आणि कामगारांची मानसिकता ही त्यांच्या आरोग्यावर डिपेंड असते आणि या हेतूने आज Maharashtra कर्मचारी युनियनच्या माध्यमातून आपण त्यांचं आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. सातत्याने कामगारांच्या अनेक प्रश्नांवर Maharashtra कर्मचारी युनियन ही अग्रेसिव्ह राहिलेली आहे. या ठिकाणी कामगारांचा जो काही भविष्य आपण बघतोय, कचरा उचलणे, घाणीत काम करणे, सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत हे घाणीतलं काम आहे आणि अशामध्ये अनेक कामगारांना अनेक व्याधींचं लक्षणं आपल्याला दिसून येतात. कामगार जगला तर या ठिकाणी त्यांचं आरोग्य चांगलं राहील आणि आरोग्य चांगलं राहावं म्हणून आपण जे काम N M C आरोग्य विभागाने करायला पाहिजे, खरं म्हणजे मी आपल्या माध्यमातून हे सांगेन की कामगारांच्या तपासण्या हे सहा सहा महिन्यांनी एन एम सीच्या माध्यमातून झाल्या पाहिजे, आरोग्य विभागाच्या माध्यमातून झाल्या पाहिजे, परंतु असं काही दिसत नाही. आणि आज म्हणूनच Ravindra Sawant साहेब यांच्या माध्यमातून आपण कामगारांसाठी ह्या आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या शिबिरामध्ये जवळजवळ आतापर्यंत एक अडीचशे तीनशे कामगारांनी सहभाग घेतलेला आहे. त्याच्यामध्ये ड्रायव्हर्स आहेत, त्यांचे क्लीनर्स आहेत, त्यांचे सगळा हाऊसकीपिंगचा स्टाफ असेल, ह्या सगळ्या संपूर्ण परिसरातील लोकं, आज एन एम टीची लोकं देखील या ठिकाणी आलेली आहेत, त्यांचे स्वच्छता विभागाची लोकं या ठिकाणी आलेली आहेत. कामगारांच्या संदर्भात सातत्याने Maharashtra कर्मचारी युनियनने एक चांगल्या प्रकारची सेवा देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. प्रत्येक सहा सहा महिन्याला या कामगारांचं अशाच पद्धतीचं आरोग्याविषयक जनजागृती, त्यांची तपासण्या, त्यांना औषधं कशी काय देता येईल हे आपण करणार आहोत. आणि त्याचाच एक प्रायोजिक तत्वावर म्हणून आजचा हा शिबिराचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
Bureau report, Navi Mumbai network.